नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस मार्च. तर आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या उपाध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अण्णा बनसोडे. सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी विधानसभा उपाध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच अजित पवार गटाचे अण्णा दादू बनसोडे यांची बिनविरोध आणि एकमताने निवड करण्यात आलेली आहे. तर ते विधानसभेचे बावीसावे उपाध्यक्ष बनलेले आहेत. तर बघा, आता सध्या महाराष्ट्राच्या विधानसभेचे बावीसावे उपाध्यक्ष बनलेले आहेत अण्णा दादू बनसोडे आणि ते राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. तर बघा, आता सध्या विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत? तर राहुल नार्वेकर. पुणे जिल्ह्यातील पिंपरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार अण्णा बनसोडे यांची राजकीय कारकीर्द एकोणीसशे सत्त्याण्णव साली सुरू झाली. सलग दोन वेळा नगरसेवक, स्थायी समिती अध्यक्ष पद भूषवल्यानंतर दोन हजार नऊ साली ते पहिल्यांदा आमदार झाले होते. तसेच दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस साली सलग आमदार राहिलेले आहेत. तर सध्या आता बघा, विधानसभा महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे अण्णा बनसोडे यांची बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, टाटा मोटर्सने ब्रँड अँबॅसिडर म्हणून कोणाची निवड केली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, विकी कौशल. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये टाटा मोटर्सने विकी कौशलला त्यांच्या प्रवासी आणि इलेक्ट्रिक कारसाठी नवीन ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्त केले आहे. विकी कौशल पहिल्यांदाच कार उत्पादक कंपनीचा ब्रँड अँबॅसिडर बनला आहे. या सहयोगाची सुरुवात या I P L हंगामात नवीन टाटा कर्वच्या जाहिरातीने होणार आहे. टेक the curve असे शीर्षक असलेली ही जाहिरात असणार आहे. टाटा कर्व ही कार इलेक्ट्रिक आणि इंटरनल कंबशन इंजिन दोन्ही आवृत्त्यांमध्ये उपलब्ध असणार आहे. नेक्स्ट आहे, भारतातील पहिला ज्येष्ठ नागरिक आयोग कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, केरळ. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये केरळ राज्य ज्येष्ठ नागरिक आयोग कायदा दोन हजार पंचवीस पारित करून ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे केरळ हे भारतातील पहिले राज्य ठरले आहे. याचा उद्देश असणार आहे वृद्धांच्या हक्कांचे संरक्षण, कल्याण आणि पुनर्वसन करणे. वृद्धांच्या दुर्लक्ष, शोषण आणि एका एकाकीपणाच्या समस्या सोडवण्यावर हा आयोग लक्ष केंद्रित करणार आहे. तर बघा, राज्य ज्येष्ठ नागरिक आयोग कायदा दोन हजार पंचवीस पारित करून ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे केरळ हे भारतातील पहिले राज्य ठरले आहे. नेक्स्ट आहे, Global System for Mobile Communication असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, गोपाल विठ्ठल. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये भारती एअरटेलचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक गोपाल विठ्ठल यांची Global System for Mobile Communications असोसिएशनच्या मंडळाच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे.
सुनील मित्तल यांच्यानंतर हे पद भूषवणारे ते दुसरे भारतीय ठरलेले आहेत. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये टेलिफोनिकाचे अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जोसे मारिया अल्वारेस पॅलेट यांनी कंपनीतून राजीनामा दिल्यानंतर मित्तल यांनी कार्यवाहक अध्यक्ष अध्यक्षपदाची सूत्रे स्वीकारलेली होती. यापूर्वी ते जी एस एम एममध्ये उपाध्यक्ष होते. त्यांनी दोन हजार एकोणीस ते दोन हजार वीस या कालावधीसाठी मंडळाचे प्रमुख सदस्य म्हणूनही काम केलेले आहे. जी एस एम ए हे जागतिक दूरसंचार उद्योगाचे प्रतिनिधित्व करते. जगभरातील दूरसंचार परिसंस्थेतील सुमारे अकराशे कंपन्या आहेत, ज्यामध्ये दूरसंचार सेवा प्रदाते, हँडसेट आणि डिव्हाइस निर्माते, सॉफ्टवेअर कंपन्या, उपकरणे प्रदाते आणि इंटरनेट कंपन्या तसेच लगतच्या उद्योग क्षेत्रातील संस्थांचा समावेश आहे. नेक्स्ट आहे एफ ए टी एफ खाजगी क्षेत्र सहकार्य मंच दोन हजार पंचवीसची वार्षिक बैठक कोठे आयोजित करण्यात आली? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मुंबई. एफ ए टी एफ खाजगी क्षेत्र सहकार्य मंच दोन हजार पंचवीसची वार्षिक बैठक पंचवीस ते सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान मुंबईत आयोजित करण्यात आली. मनी लॉन्ड्रिंग, दहशतवाद, वित्तपुरवठा आणि इतर आर्थिक गुन्ह्यांशी लढण्यासाठी एफ ए टी एफ आणि नागरिक समाज आणि खाजगी क्षेत्र यांच्यातील सहकार्याला प्रोत्साहन देण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. याचे अध्यक्षपद R B I governor Sanjay Malhotra यांनी भूषवलेले आहे. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये पॅरिस, फ्रान्स येथे झालेल्या शिखर परिषदेत सात गट देशांनी म्हणजे जी सेवन देशांनी फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स याची स्थापना केली. याचे मुख्यालय आहे फ्रान्समधील पॅरिस या ठिकाणी. अध्यक्ष आहेत एलिसा डी एंडा माद्राजो. भारत दोन हजार दहामध्ये यामध्ये सामील झालेला आहे. याचे सदस्य आहेत चाळीस, अडोतीस देश रशियासह आणि दोन प्रादेशिक संघटनांचा समावेश आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच खासदारांचा पगार एक लाख रुपयांवरून किती वाढला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एक पॉईंट चोवीस लाख प्रति महिना, एक लाख चोवीस हजार. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये केंद्र सरकारने खासदारांचे वेतन आणि भत्ते वाढवले आहेत. तर हे भत्ते चोवीस टक्क्यांनी वाढवलेले आहे हे वेतन. ही वाढ एप्रिल दोन हजार तेवीसपासून लागू होणार आहे. खासदारांचे वेतन एक लाख रुपयांवरून एक लाख चोवीस हजार रुपये प्रति महिना करण्यात आलेले आहे. दैनिक भत्ता दोन हजार रुपयांवरून दोन हजार पाचशे रुपये करण्यात आलेला आहे. माजी खासदारांची पेन्शन ही पंचवीस हजार रुपयांवरून एकतीस हजार रुपये प्रति महिना करण्यात आले आहे. संसद सदस्यांचा पगार असतो एक लाख चोवीस हजार रुपये. पंतप्रधानांचे वेतन झालेले आहे एक लाख चोवीस हजार रुपये प्रति महिना आणि इतर भत्ते वेगळे आहेत. माजी खासदारांची पेन्शन रक्कम एकतीस हजार रुपये. राष्ट्रपतींचे वेतन आहे पाच लाख रुपये. उपराष्ट्रपतींचे आहे चार लाख रुपये. लोकसभा अध्यक्ष चार लाख रुपये. राज्यपाल तीन लाख पन्नास हजार रुपये. सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती दोन लाख ऐंशी हजार रुपये वेतन असते. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश दोन लाख पन्नास हजार रुपये. नेक्स्ट आहे, जागतिक रंगभूमी दिन कधी साजरा करण्यात येतो? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सत्तावीस मार्च. दरवर्षी सत्तावीस मार्च रोजी जागतिक रंगभूमी दिन साजरा केला जातो. नाटक या कलाप्रकाराचे मूल्य आणि महत्त्व ओळखण्यासाठी आणि साजरे करण्यासाठी हा उत्सव साजरा केला जातो. दोन हजार पंचवीसची थीम आहे रंगभूमी आणि शांतीची संस्कृती. एकोणीसशे एकसष्टमध्ये आंतरराष्ट्रीय रंगभूमी संस्थेने जागतिक रंगभूमी दिनाची स्थापना केली. सत्तावीस मार्च एकोणीसशे बासष्ट रोजी पहिला जागतिक रंगभूमी दिन साजरा करण्यात आला.
नेक्स्ट आहे I S T F sepak takraw विश्वचषक दोन हजार पंचवीस प्रथमच कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, Bihar. S A T F sepak takraw विश्वचषक दोन हजार पंचवीस ठिकाण होते बिहार, पाटणा, बिहार. आवृत्ती होती पाचवी. कालावधी वीस ते पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस. एकूण संघ एकवीस. खेळ होते बघा स्क्वॉड आणि डबल्स या तीन प्रकार, रेग्युलर डबल्स या तीन प्रकारामध्ये स्पर्धा घेण्यात आल्या. भारतीय तुकडीने एकूण सात पदके जिंकलेली आहेत. पहिल्यांदाच पुरुष संघाने रेग्युलर प्रकारात सुवर्णपदक जिंकलेले आहे. तीन सुवर्ण आणि एक, एक रौप्य पदक मिळवून थायलंड प्रथम क्रमांकावरती राहिले, तर एक सुवर्ण, एक रौप्य आणि पाच कांस्य पदकासह भारत चौथ्या क्रमांकावरती राहिलेला आहे. मूळचा आग्नेय आशियातील सेपाक टाकरा जगभरात प्रसिद्ध होत आहे, कारण हा खेळ आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये याचा समावेश आहे. सेपाक टाकरावाला बुका बॉल, किक व्हॉलीबॉल आणि किंवा फूट व्हॉलीबॉल असेही म्हणतात. सेपक टकराव हा सांघिक खेळ आहे. इंटरनॅशनल सेपक टकराव फेडरेशन ही आंतरराष्ट्रीय प्रशासकीय संस्था आहे. स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, मुख्यालय आहे थायलंड येथील बँकॉक. नेक्स्ट आहे इंडिया बायोइकॉनॉमी रिपोर्ट दोन हजार पंचवीस कोणी तयार केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, Association of Biotechnology Led Enterprises. India Bioeconomy Report दोन हजार पंचवीस हा Association of Biotechnology Led Enterprises म्हणजेच ए बी एलने तयार केलेला आहे. दोन हजार पंचवीसच्या भारतीय जैव अर्थव्यवस्था अहवालातील ठळक मुद्दे आहेत. डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी इंडिया बायोइकॉनॉमी रिपोर्ट दोन हजार पंचवीस देखील प्रकाशित केला, ज्यामध्ये देशातील बायोइकॉनॉमीची प्रगती दर्शवलेली आहे. अहवालातील काही महत्त्वाचे मुद्दे बघा. भारतीय जैव अर्थव्यवस्था दोन हजार चौदामध्ये दहा अब्ज डॉलर्सवरून दोन हजार चोवीसमध्ये एकशे पासष्ट पॉईंट सात अब्ज डॉलर्सपर्यंत वाढली आहे. केंद्र सरकारने दोन हजार पंचवीसपर्यंत एकशे पन्नास अब्ज डॉलर्सची जैव अर्थव्यवस्था साध्य करण्याचे लक्ष्य ठेवले आहे. देशाच्या जी डी पीमध्ये जैव अर्थव्यवस्थेचे योगदान चार पॉईंट पंचवीस टक्के होते. जैव अर्थव्यवस्था क्षेत्राने गेल्या चार वर्षात सतरा पॉईंट नऊ टक्क्याचा चक्रवाढ वार्षिक व्याजदर दर्शवलेला आहे. ए बी एलची स्थापना एप्रिल दोन हजार तीनमध्ये एक ना नफा संस्था झालेली आहे. हे भारतीय जैवतंत्रज्ञान क्षेत्राचे प्रतिनिधित्व करते. केंद्र आणि राज्य सरकारांसोबत भागीदारी करून भारतातील जैवतंत्रज्ञान क्षेत्राच्या वाढीचा वेग वाढवणे हे ए बी एलचे प्राथमिक लक्ष्य आहे. हे कर्नाटकातील बेंगळुरू येथे स्थापन करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे अलीकडेच जमीन प्रशासनावर आंतरराष्ट्रीय कार्यशाळा कोठे आयोजित करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, गुरुग्राम. चोवीस ते एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान हरियाणातील गुरुग्राम येथे सहा दिवसांची जमीन प्रशासनावरील आंतरराष्ट्रीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. या कार्यशाळेत आफ्रिका, लॅटिन अमेरिका आणि आग्नेय आशियातील बावीस देश सहभागी झालेले आहेत. जमीन प्रशासन हे जमिनीच्या नोंदी ठेवणे, जमिनीच्या वापराचे नियमन करणे, जमीन सुधारणा आणि जमीन विवादांचे निराकरण यासह जमिनीशी संबंधित सर्व कामे व्यवस्थापित आणि चालवते.
नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्यातील अँथुरियम फुलांची प्रथमच निर्यात करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मिझोराम. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये कृषी आणि प्रक्रिया केलेली अन्न उत्पादने निर्यात प्रकाश विकास प्राधिकरण म्हणजेच अपेडाने मिझोराम सरकारच्या सहकार्याने अँथुरियम फुलांची पहिली खेप मिझोरामहून सिंगापूरला यशस्वीपणे पाठवली आहे. अँथुरियम हे मिझोराममध्ये उगवलेल्या सर्वात महत्त्वाच्या फुलांपैकी एक आहे. अँथुरियम फेस्टिवल हा मिझोराममध्ये साजरा केला जाणारा प्रमुख सण आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशात पहिला भारतीय चित्रपट महोत्सव आयोजित करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अमेरिका. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये अमेरिकेतील सिएटल येथे पहिला भारतीय चित्रपट महोत्सव आयोजित करण्यात आला. म्युझियम ऑफ पॉप कल्चर येथे आयोजित या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लेक्स फ्रीडमन यांच्या पॉडकास्टमधील काही अंश दाखवण्यात आले होते. भारतीय चित्रपटांच्या वारशाचा गौरव करण्याच्या विशेष प्रयत्नात ग्रेटर सिएटल क्षेत्रासह किंग काउंटीमधील सर्व एकोणचाळीस शहरांमध्ये एकवीस, बावीस आणि तेवीस मार्च हे भारतीय चित्रपट महोत्सव दिवस म्हणून घोषित करण्यात आले आहेत. तीन दिवस चालणाऱ्या या महोत्सवात भारतीय चित्रपटांचा इतिहास या विषयावरील विशेष छायाचित्र प्रदर्शनी ठेवण्यात आले होते. या महोत्सवात श्रीदेवी स्टारर इंग्लिश विंग्लिश, जोया अख्तर दिग्दर्शित जिंदगी ना मिलेगी दोबारा आणि अक्षय कुमारचा रक्षाबंधन हे तीन लोकप्रिय भारतीय चित्रपट प्रदर्शित करण्यात आले. नेक्स्ट आहे, नीती आयोगाने भारतीय नवोन्मेषण परिसंस्थेत समन्वय निर्माण करणे या विषयावरील राष्ट्रीय कार्यशाळा कोठे आयोजित केली होती? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, गांधीनगर. बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नीती आयोगाने भारताच्या नवोन्मेषी परिदृश्याला बळकटी देण्यासाठी एक ऐतिहासिक उपक्रम म्हणून गुजरातमधील गांधीनगर येथील गिफ्ट सिटी येथे भारतीय नवोन्मेषी परिसंस्थेत समन्वय निर्माण करणे या विषयावर राष्ट्रीय कार्यशाळेचे आयोजन केले. नीती आयोगाने गुजरात सरकारच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान परिषदेच्या सहकार्याने आयोजित केले होते. या कार्यशाळेचा उद्देश सरकारी अधिकारी, शैक्षणिक नेते, औद्योगिक तज्ज्ञ, स्टार्टअप संस्थापक आणि आंतरराष्ट्रीय प्रतिनिधींसह प्रमुख भागधारकांमध्ये संवाद आणि ज्ञानाची देवाणघेवाण सुलभ करणे हा होता. नेक्स्ट आहे, दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षात दोनशे पन्नास दशलक्ष टन मालवाहतूक करणारा भारतातील पहिला रेल्वे झोन कोणता बनला आहे? तर याचे एक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पूर्व किनारपट्टी रेल्वे. दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षात दोनशे पन्नास दशलक्ष टन मालवाहतूक हाताळणारा ईस्ट कोस्ट रेल्वे हा भारतातील पहिला रेल्वे झोन बनला आहे. ईस्ट कोस्ट रेल्वेने सलग दुसऱ्या वर्षी तीनशे पन्नास दशलक्ष टनांचा टप्पा ओलांडलेला आहे. तालचेर येथील महानदी कोलफील्ड्स लिमिटेड आणि पाच महत्त्वाच्या बंदरांनी पूर्व किनारपट्टी रेल्वेच्या या यशात योगदान दिलेले आहे. परादीप, धमारा, विशाखापट्टणम, गंगावरम आणि गोपालपूर ही ईस्ट कोस्ट रेल्वेच्या अखत्यारीतील पाच प्रमुख बंदरे आहेत. ईस्ट कोस्ट रेल्वेचे मुख्यालय भुवनेश्वर येथे आहे. हा भारतीय रेल्वेच्या एकोणीस रेल्वे झोनपैकी एक आहे. हे एक एप्रिल दोन हजार तीन पासून कार्यरत आहे.
नेक्स्ट आहे, शिंग शिमग शिगमो महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, गोवा. शिगमो महोत्सव गोव्यात साजरा केला जातो. हा भव्य सांस्कृतिक महोत्सव पंधरा मार्च पासून एकोणीस एकोणतीस मार्च पर्यंत चालणार आहे. स्थानिक भाषेत शिगमोत्सव म्हणून ओळखला जाणारा शिगमो महोत्सव गोव्यातील हिंदू समाजासाठी विशेष महत्त्वाचा आहे. फाल्गुन महिन्यात हा सण साजरा केला जातो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.